नमस्कार, Tu hi re majha mitva ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, तीन गुंड जे अर्णवला बेशुद्ध करून घेऊन जायला आले होते त्यांनाच उलटं अर्णवने चांगला चोप दिलेला असतो आणि या तिघांच्या तावडीतून स्वतःचा आणि ईश्वरीचा जीव वाचवत ते तिघांना बेशुद्ध पाडत अर्णव त्या ईश्वरीला घेऊन पळत सुटलेला असतो. कुठे जायचं तर हे लोक बोटीने आले असतील, आपणही बोट शोधू आणि त्याच बोटीने वापस जाऊ असं म्हणत रात्रभर ते त्या जंगलामध्येच घुटमळत राहिले. सकाळ झाली, कुठपर्यंत आलो हेही त्यांना कळेना. शेवटी ईश्वरी न राहून बोलते, आपण पूर्ण बघता बघता रात्र घालवली पण आपल्याला रस्ता काही सापडला नाही आणि बोटही, पण गाडीचा आवाज येतो. मग ते रस्त्यापर्यंत पोचले आहे, त्यांना जीवात जीव येतो. अखेर आपण हायवेपर्यंत तर पोचलो ना, आता आपण इथे येऊन कुणाकडनं तरी लिफ्ट घेऊन घरी जाऊ शकतो असं अर्णवच्या लक्षात येतं. मग दोघंजणं मिळून गाडी थांबवण्याचा प्रयत्न करतात. अर्णवने खूप प्रयत्न केला, गाडी थांबत नाही. शेवटी ईश्वरीने एकदाच प्रयत्न केला आणि एक टेम्पो थांबवला. त्याला ती सांगते, आम्हाला मुंबईपर्यंत पोचवाल का? तर तो व्यक्ती तयार होतो आणि मग त्या दोघांना मागे बसायला सांगतो. आणि मागे बसल्यानंतर ज्या गाठोड्यावरती अर्णव बसलेला असतो त्याला तिथे सारखं खाज येत असते, टोचत असतं. मग ईश्वरी त्याला विचारते, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा तो तिला म्हणतो, काही नाही, माझं मी बघेल, तू तुझं तुझं बघ. तर ती म्हणते, ठीक आहे. पण इतक्या वेळा प्रयत्न करूनही खाज काही जाईना. शेवटी ती म्हणते, त्या गाठोड्यावरून उठा, इकडच्या साईडलाच येऊन बसा, कारण ते सारखंच टोचते तुम्हाला. मग शेवटी न राहून तो त्या तिच्या बाजूला येऊन बसतो. गाडी चालू होते, धक्का एकमेकांना एकमेकांचा लागत असतो. अर्णव मात्र तिच्याकडे रागाने पाहतो, मुद्दाम करतीयस का तू असंही म्हणतो. तेव्हा ती म्हणते, गाडी चालली आहे तर थोडाफार धक्का लागणारच, मी थोडी मुद्दाम केले. अर्णव डोळे बंद करून बसलेला असतो. ईश्वरी त्या तिची तिची बसलेली असते. बघता बघता अर्णवला गाढ झोप लागते आणि तो तिच्या खांद्यापर्यंत येऊन पोचतो आणि हातात हात धरून गाढ झोपेमध्ये तिच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेला असतो. ती त्याला सोडवण्याचा उठवण्याचा प्रयत्न करते पण तो काही उठत नाही, इतका गाढ झोपेत असतो, थकलेला दमलेला. आणि 3 तासानंतर जेव्हा मुंबईला गाडी पोचते तेव्हा भैया त्यांना सांगतात की उठा आता, तुम्ही पोचलात तुमच्या ठिकाणावरती. मग ईश्वरी अर्णवला म्हणते, तुम्ही 3 तास माझ्या खांद्यावर झोपलात, मला ना खूप दुखतंय, छान झोप काढली हं तुम्ही, आता चला आपल्याला घरी जायची वेळ झाली आहे, आपला स्टॉप आलं आहे. मग दोघंजणं खाली उतरतात, गाडीवाल्याला thank you म्हणतात आणि मग ईश्वरीही गाडीवाल्याला thank you म्हणते. अर्णवला ती सांगते, तुम्ही जर माझ्यासोबत नसता तर काल रात्री माझं काय झालं असतं आणि तुमच्यामुळंच मी इथपर्यंत सेफली येऊ शकते, तुम्ही मला खूप मदत केली, खरंच मनापासून दिलसे शुक्रिया, आभार असं ती मानते. आणि त्याला मग म्हणते, निरोप द्यायची वेळ झाली आहे, पण तुम्ही जी मदत केली मी ती आयुष्यभर विसरणार नाही असंही ती बोलत असते. ती बोलत असताना त्यालाही ते क्षण आठवतात जेव्हा तिने त्याला खायला दिलं, पाणी आणून दिलं, किती केअर केली त्याची, हे सगळं त्यालाही आठवत असतात. दोघंही जड अंतःकरणाने एकमेकांना निरोप देऊ लागतात. त्यावेळेला ईश्वरीला आठवतं, जर हा माझ्यासाठी इथपर्यंत आला नसता तर मी त्या समुद्रात कुठे असते, मी आत्तापर्यंत मेलेली पण असते बहुतेक.
मग अर्णव त्याच्या घरी जायला निघतो. मग ईश्वरी ही इकडे जाते. घरी पोचल्यावर अर्णव मात्र आता प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा निर्णय घेतो आणि त्यात तो सांगणार आहे मला कोणी किडनॅप केलं आणि कोणी नाही हे शोधण्यासाठी पोलिसांवर तो दबाव आणणार. या गोष्टीने वल्लवीला आणि लावण्याला फार भीती वाटू लागते. जर हे खरंच झालं तर आपल्या दोघींचं नाव नक्की येणार, आपण दोघी गेलोच समजा. इकडे अर्णवला ती नको म्हणत असते, पण अर्णव म्हणतो नाही, मी शोधणार म्हणजे शोधणारच. घरी ईश्वरी पोहोचल्यानंतर नम्रता तिला पाणी देऊ करते, तेव्हा मात्र आत्या ते पाणी धुडकवून पाडून देते आणि म्हणते ह्या मुलीला ह्या घरात पाण्याचा एक क्षणही थेंबही मिळणार नाही आणि एक क्षणही ही मुलगी ह्या घरात थांबलेली मला चालणार नाही. हिचं बॅग मी पॅक करून ठेवली आहे, आत्ताच्या आत्ता हिने त्या बॅगा उचलायच्या, एक मिनिटाचाही उशीर करायचा नाही हां, इथून आत्ताच्या आत्ता लगेच निघायचं आल्या पावली. आता बिचारी ईश्वरी पुढे काय करणार, आत्याला तिची बाजू ऐकून घ्यायचीच नाही आहे, ते ऐकवणार कशी, सांगणार काय, ते आपल्या सगळ्यांना पाहायला खरंच आवडेल. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि अर्णवचा मोठा ट्विस्ट तोही तिथे येणार आहे, तेही आपल्याला पाहायला मिळेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.